रेनापूर तालुक्यात सकल मराठा बांधवांचा आक्रोश महामोर्चा. सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणातील मारेकऱ्यांना फाशी देण्याची मागणी. लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यामध्ये सकल मराठा बांधवांनी आक्रोश महामोर्चा काढला. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी देण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
या आक्रोश महामोर्चात मयत सरपंच संतोष देशमुख यांची मुलगी व मुलगा सहभागी झाले होते. तात्काळ गुन्हेगाराला फाशी द्यावी याकरिता सर्व जाती धर्माचा आक्रोश यावेळी पाहायला मिळाला. यावेळी संतोष देशमुख यांच्या मुलीच्या भाषणामुळे अक्षरशः नागरिकांना अश्रू अनावर झाले होते.
सुद्धा मंचाच्या समोर या ठिकाणी आणून जमा करा.
चला चला.
चल नाही.
वैभवी दिदी आज मोर्चामध्ये सहभागी झाले, काय भावना आहेत, काय सांगशील?
भावना म्हणजे तुम्ही सर्व आलात मोर्चासाठी आणि आम्हाला साथ दिली, अशीच साथ तुमची कायम आमच्या सोबत राहू द्या आणि माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळालाच पाहिजे आणि आरोपींनाही अटक करून कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
ज्या कोण्या बांधवांना शक्य आहे.
खरं तर आज संपूर्ण रेणापूर खरं तर तुझा आजोळा आहे आणि मामाचं गाव आहे, तुझ्या काय अपेक्षा आहेत? गावकऱ्यांनी तुला आश्वासन देखील दिलेलं आहे, कसं पाहते आश्वासन?
अपेक्षा मी आणखीन हेच करते की जे पुढील आंदोलन आहे ते जसे आज शांततेने आंदोलन म्हणजे मोर्चा झाला तसा पुढील मोर्चा हे शांततेत होऊन तुम्ही सर्व एकत्र राहून माझ्या कुटुंबामागं राहा. जसे आज आम्हाला आमचे वडील पोरखे करून गेले तसं तुम्ही कोणी आम्हाला पोरखे करू नका आणि सदैव आमच्या पाठीशी राहा आणि लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या.
महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.